किती मस्त गुलाबी गुलाबी आणि तांबडं तांबडं असं वातावरण झालेलं आहे. कोंबड्याची बाग आणि पक्ष्यांची चिवचिवाट. त्या झाडावरून म्हणजे थोडंसं दूरवर ऐकू येणारे करकोशांचे आवाज, भांडणांचे आवाज, सदा भांडतच असतात. वा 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 वा, मस्त सूर्याचं आगमन झालेलं आहे. ढगांमध्येच असं छान असा पारदर्शक ढग. चला, मी आज गोदडी काढली आहे, आज धुवायची ही गोदडी. ओ, हे आलं आता पुन्हा पाहायला काय काढले काम. च्या फांदीवर बसलेले हे कोकिळराव. पण तेव्हा माझ्याकडनं गोधडी काही धुणं झालं नाही, तर एकच गोधडी मी काढली होती हिवाळ्यामध्ये आणि एक काढलं होतं छोटंसं ब्लँकेट आणि त्या ब्लँकेटची हालत बछड्याने काय केली तुम्हाला दाखवते. हे छोटंसं ब्लँकेट पण बघा हे बछड्याने काय केलेलं आहे. हे बघा, कुतरून कुतरून खाल्लेलं आहे एवढं. आणि मी म्हणायचे की काय हा खातोय, आणि एक दिवस त्याच्या घशातून त्यांनी ते ओकलं आणि बाहेर काढलं. म्हटलं बाई हे कोणता किडा खाल्ला आहे आणि असा रंगबिरंगी. आणि त्यानंतर माझं लक्ष गेलं ब्लँकेटकडं आणि शेवटी हे मी ब्लँकेट ठेवून दिलं. तरी असं नव्हतं की त्याला खायला काही देत नव्हते का काही नाही, असं नाही, पण काय माहिती हे ब्लँकेट का त्याला खावं वाटलं, तर पूर्ण हालत बिघडून ठेवलेली त्यांनी. दिसतंय का नाही त्याच्यामध्ये काय माहिती, बघ किती पूर्ण होल होल पाडून टाकलेलं. आता म्हणजे भांडे झालेले आहे, याचं काय करायचं आता, नाही म्हणून तरी आता ही धुवून ठेवते. बघू कशाला पाय पुसणे वगैरे काही जमले तर करू. आता अर्थात गोदाडी धुवून घेते मी. वैष्णवीने धुवून काढलेले आधी, वैष्णवी आली तेव्हाच धुवून काढलेले आईच्या त्यांच्या गोदाड्या. म्हणजे राहिले माझी काय फक्त एकच आहे. ही एवढी जड आहे ना, बोलता बी येईना मला, एवढी जड, एवढी जड आहे ही, उचलता बी येत नाही.
तर ही मला काय उचलता येणार नाही. अर्थात मी आता याचा म्हणजे दीपावली जशा गोधड्या धुतल्या त्याच पद्धतीने याचा वापर करणार आहे. आता माझी गोधडी झाली घासून, आता याच्यावर पाणी टाकून धुवून घेते. अशीच पाय देऊन वरून पांढरा अस्तर आहे, पण आतमध्ये जे आहे त्या रग आहे आणि हा सगळा रगचा कलर आहे. आणि त्या रगी पण आहे ना जुन्या काळातल्या जाड जाड अशा दोन रग आहे वाटतं. एका याच्यात तर चक्क आईने घोंगडी घातली, घोंगडी घालून गोधडी शिवली. म्हणजे अर्थात ती फाटलेली होती घोंगडी. आता तिला पिळून काढते. चार पाण्यामध्ये खंगळली. आता हे जवळजवळ पाचवं पाणी झाली की नाही ही पांढरी शुभ्र गोदडी. भिजणं होतं, त्याच्यामुळेच मग आंघोळीच्या आधी केलेलं काम बरं असतं. चला आता मी वरती टाकून येते. गोदडी मी टाकली, वरतीच टाकली, तर बाजेवर नको म्हटलं, पुन्हा वावटळ सुटली तर पुन्हा ती धूळ होऊन जाईल आणि ऊन नाही येत इथं लवकर. आणि आता इथं हे भिजत घालून देते. हे काही घासून धुवायला एवढं अवघड नाही. आणि आता माझं काम बाकीचं आवरून घेते. हे भिजतील, त्यांना काही काम नाही. आता हे भिजन 2 तास. चला आता माझं गोदडीचं काम झालेलं आहे, त्यांचं ते वाळले जातील. आणि आता मी बनवत आहे शेवग्याच्या शेंगाची भाजी. तर यामध्ये मी आज आहे ना टोमॅटो आहे ना ह्या मिक्सरमध्येच म्हणजे ह्या मसाल्यामध्ये वाटून घेतलेले, कांदा, खोबरं आणि टोमॅटो आणि 2-3 फक्त लसूण टाकलेले आणि बाकीचा लसूण मी याच्यामध्ये तळण्यामध्ये टाकणार आहे. तर आज काय विशेष खास गोष्ट मी टाकणार आहे, तर जो काळा मसाला बनवलेला आहे त्याची आज टेस्ट म्हणजे आजपासून सुरुवात करणार आहे. अर्थात माझे मागचे मसाले पडलेले होते पण मी काही वापरत नव्हते, पण मी म्हटलं आईने बनवलेला मसाला आहे, खाऊन पाहू. आणि मग आता बरणे वगैरे घासले, म्हणजे भांडे डब्बे वगैरे झाले, म्हटलं आता मसाला आपण घेऊन यावं म्हणून मी कालच घेऊन आले तिच्याकडनं. काळा मसाला आणला तसा लाल तिखट पण घेऊन आली. आता डबा पण घासून काढलेला आहे म्हणून मग आता याच्यामध्ये सर्व मसाले भरून ठेवला आहे. आणि चला आता भाजीला सुरुवात करते. तेल टाकलेलं आहे मी, लसूण, कोथिंबीर, वाटलेला मसाला. आता चला यांची वेळ आलेली आहे, आजपासून शुभारंभ. आता मी हे लाल मसाला टाकून दिला आणि वैष्णवीने आणि आईने बनवलेला हा मसाला, तर आई म्हणे एकच चमचा घ्यायचा, तर आता हा एक चमचा मी टाकलेला आहे.
आणि त्याचबरोबर हळद. सॉरी, ही हळद आहे का? सॉरी, ही हळद मी ओळखू यावं यासाठी काय केलं आहे, ही लाल आहे ना म्हणून इथं पिवळी हळद टाकली, नाही तर दिसणार नाही. तर आता पिवळी हळद यामध्ये टाकते आणि धन्याचा कूट 1 चमचा छानपैकी मिक्स करून घेते. खोबऱ्यामध्ये ऑलरेडी खूप तेल असतं म्हणून तेल हे मी कमीच टाकते याच्यात. आणि तवंग तर खूप येणार आहे टोमॅटो टाकल्यामुळे. आज मसाला कसा लागतोय बघूया यांचा. आज काढला आहे मी. हे उकडलेल्या शेंगा यामध्ये टाकून दिल्या. बघूया यांच्या मसाल्याची चव कशी झालेली आहे. वाव, अप्रतिम, खूप सुंदर असा मसाला बनवलेला आहे यांनी आणि इतकं सुंदर असं लागते हे, अप्रतिम चव. कोणाला मसाले बनवायचे असेल तर जरूर कमेंट करा, मग मी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देईन तिचा आणि ती तुम्हाला अगदी घरपोच असा मसाला बनवून देईन. घरची गिरणी तिची आणि अगदी गिरणीमध्ये छानपैकी असे मसाले बनवून देते. तिने अशा काही खास गोष्टी पण अशी ॲड केलेली आहे, त्यामुळे मसाला अगदी अप्रतिम झालेला आहे. तर याच्यामध्ये बघा, आपण भाजी शिजवलेली असते ना, तर एक लक्षात ठेवायचं की ही भाजी कितपर्यंत उकळून द्यायची. म्हणजे शिजवलेली तर आहे, तर फक्त हा फेस जो आहे ना हा जिरेपर्यंत उकळून द्यायची. आणि एकदा झालं का, जिरला का फेस, आणि बंद करून टाकायची. चला, आता ही भाजी झालेली आहे ऑलरेडी. खूप उकळवली तर घट्ट होऊन जाईल आणि आता मी बंद करते. आता 8:30 वाजले. आता ते कपडे मी वगैरे घेते धुवून. आणि कपडे काय आता फक्त ती जे बछड्याने करामत केलेली आहे ना ते <laughs> धुवून घेते, वाळत घालते. बघू आता त्याचं काही जमलं तर करेन, नाहीतर मग आता ती धुवून तर ठेवून देते. आणि राहिलं आहे बाकीचं काय, आता चपात्या करायचं, चपात्या बी करून घेते. आणि आज माझं चाललं आहे की बघूया पुरीने आंबे खाल्ले तर त्यांना आंबे देते, नाही खाल्ले तर आंबा पोळी डेफिनेटली होणार आहे.
म्हणायचं आम्ही बघू ना आम्हाला घ्यायचं.
अरे काय चालू आहे? ओ चक्क रंगकाम. अरे वा, रोज रोज खूप ऍक्टिव्ह राहतात, काही ना काही चालूच असतं ना तुमचं. शिकतात बी, शिकून घेतात. आणि किती भारी भारी, बापरे, शंकराची पिंड चक्क बनवली सचिनी.
शिकवली.
अच्छा, ती भारी पिंड बघू, सुंदर बनवली. आणि कुहुनी पण बनवली काय?
हो.
अरे वा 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 वा. मग गावात कशाला गेल्या होत्या, कलर आणायला? अच्छा, मला वाटलं पिंड पाहून आले की काय मग. आणि पिंड कधी बनवली कू?
काल.
काल बनवली? मला तर दाखवली पण नाही तुम्ही.
नाही, मी तिथं ठेवले बेलाच्या झाडापाशी.
आता तुम्ही हे पण दाखवलं नसतं, पण मी आता चक्कवरून तिकडून आले, म्हणजे तर म्हटलं चला आता घरात जावा, तेव्हा मला दिसलं. तुम्ही तर सांगती पण नाही काय काय बरेच खेळतात. हा, वा वा वाव, ग्रेट, सुपर. आ हा हा हा, छान.
खालचं कलर व्हायला का ग?
बघू खाली पण कलर लावला, बघू बरं साचीचं, साचीचं बघू.
हो दीदी.
साचीनी मस्त, थांब ग, सोड ना. साचीनी असा मस्त नाग वगैरे छान काढलेला, नागाला डोळे पण काढलेले. थांब ग, किती खात नाही मी तुझं, थांब ना जरा. नागाला मस्त असे दोन दोन डोळे काढले छान, याच्यामध्ये दिसतंय. वा वा छान. मला स्पष्ट दिसत नाही, थांब.
साची, मी दोन वेळा धुतले बरं का मगाशी करताना पण हा तुझा डाव आहे ना.
हा चला दोघींचे ठेवा बरं खाली इथं.
प्लीज कलर.
किती बिझी पुरी आहे.
हे बघ, याच्यात कलर गेलाय रे.
त्यांना व्हिडिओ द्यायचं त्यांचं काही महत्त्व नसतं, त्यांना फक्त त्या मग्न आहे आणि त्यांना त्या मग्नामधून त्यांना तो आनंद आहे, बस एवढंच महत्त्वाचं आहे त्यांना. माझ्या व्हिडिओंना काही इम्पॉर्टंटच देत नाही आहे का ग? कोण इम्पॉर्टंट देत नाही, म्हणजे महत्त्व का देत नाही का तुम्ही? फक्त माझं देतो बछडा महत्त्व का रे बछडा, बरोबर ना? बछडा जिथं जाईन तिथं येईन. खालून काही गरज नव्हती ना, जो वरचा भाग आहे जेवढं दिसतं ना तेवढंच करायचं.
नाही, असंच केलं.
आमचा कलरही वाया जातो ना, जेवढं दर्शनी भाग आहे ना तेवढंच. बाकीच्या याच्यामध्ये तुम्हाला बाकीच्या पण भांडी बनवता येतील ना
आनंदासाठी.
आनंदासाठी. मग आनंद दुसराही वस्तू बनव ना. आता शंकराची पिंड झाली, आणखीन काय अजून काय बनवायचा विचार आहे?
गणपती.
तिला तर मी शिकवलेलाच होता ना गणपती, का कसाची मग?
पण मी बनवला आणि डबल फेकून दिला.
हां, असं नाही करायचं, का फेकून द्यायचं?
साची, फेकायचं नसतं, तो ठेवून द्यायचा.
हां, तिने लगेच तिला काय वाटलं काय माहिती, तिने तिचा गणपती दिला टाकून.
आणि तुझं घेतलं मी शाळेत.
<laughs> शाळेत माल मी बनवलेला गणपती नेला. पण आता उद्या हे पैकी पण शिकवण तुला आणि तू पण शिकायचं. आणि तुम्ही
हा, ही पिंड मी स्वतः बनवली, पण शिकवलं मी ना.
उद्या लवकर उठणार ना तुम्ही?
शिकवलं मी फक्त, तुझं बघितलं.
अगं पुरींनो, मी काय म्हणते,
तुझं तू सांगितलं नाही. आ
उद्या लवकर उठणार ना?
नाही.
हो, मी जेवढं जेवढं तुम्हाला शिकवलंय तेवढं करायचं आहे. उद्यापासून सुरुवात करायचं, म्हणजे दिवसभर ॲक्टिव्ह राहाल तुम्ही, दिवसभर ॲक्टिव्ह राहाल. हां, उद्या योगामधलं मी काही तुम्हाला जेवढं जेवढं शिकवलेलं आहे ना इथून मागं, तर तेवढं तेवढं ते करायचं आणि सकाळी सकाळी करायचं. बघा आता आमच्या पोरी उद्या काय काय करते.
हो, तिथे ना काय कर, पुन्हा ओली माती घे आणि तिथे चिटकून दे.
नाही चिटकवलं ना मी.
नाही होत का? बरं जाऊ दे. आता काय बनवणार आणखीन? काही चालू आहे तुमचं? गणपती. ओके, चला ठीक आहे. पुरी फार मग्न झालेले आहेत, कलर पण दिलेला आहे. आणि बघा इतकी छान सचीचा हा आहे आणि कुहूचा हा आहे. दोघींनी इतकी सुंदर पद्धतीने केले ना, वाव. आता आज त्यांनी पिंड केली आहे, उद्या गणपती, परवा आणखीन काय बनवतील तर बन.
नाही, परवा जाणार आहे. परवा आम्ही जाणार आहे.
कुठं?
परवा किंवा उद्या.
कुठं?
पुण्याला.
अरे मग यांची पूजा कोण करणार? मी का? म्हणजे मला पूजेला ठेवले की काय तुम्ही सगळे हे देव?
हा.
आ मग उद्या उठणार ना दोघी? हा, प्रॉमिस करा चला
नाही, प्रॉमिस नाही देत.
ना. हा हा, उद्या उठायचं आहे तर मग मी जेवढं शिकवलं आहे तुम्हाला ते मला तुम्ही उद्या प्रॉमिस पण करायचं, हे कायम करणार आहात म्हणून.
प्रॉमिस नाही, प्रॉमिस नाही.
हो, प्रॉमिस करून जेवढं
पण मी आम्ही तुला हातच नाही दिला तर प्रॉमिसला.
असं नाही करायचं म्हणजे कसं ग?
बिट्टी माझी.
हो, कोकिळा कोकिळ पहा कसा गातोय. ते म्हणतो माझा व्हिडिओ काढ. किती भेटले याला? कुठे हा? आहा, कसा वाटला मग आजचा लॉग तुम्हाला? मला खूप खास आवडला यांचा हा आज क्रिएटिव्ह, त्यांनी हाताने बनवलेला अगदी सुंदर. आणि वरून पूजा पण करत आहात. थोड्या वेळाने अगरबत्ती घेऊन याल त्या.
तुला ठेवणार
अशी शेजारी शेजारी पिंड ठेवली आहेत का?
आणि साची वाटण.
तर मला खूप आवडलेला आहे यांचा आजच्या लॉगमध्ये.
ऐका ना, ऐका ना, दिवा दिवा आम्हाला दिवा पेटवायचा हे देतात का माचीस आणि तेल
हां बोला. ते काय मॅचेस तिथं पण आत्ता सध्या
आणि वात?
आत्ता नाही, संध्याकाळी पेटवा.
आता आम्हाला नंतर नाही भेटत म्हणून म्हणतो आता. नंतर काका बाहेर बसतात.
बसू दे ना मग, चांगलं आहे की.
काका बोलते मग.
नाही बोलणार, नाही बोलणार.
बोलते. ठीक आहे.
ती पिंड तुमची वाटलंच तर तुळशीमध्ये ठेवा ना.
नाही, तुळशीमध्ये ठेवायची नसते पिंड.
नाही का? बर ठीक आहे. तर मागचा लॉग कसा वाटला?
काढते.
आमचं पा हे बछड्याचं वेगच चालतं.
संध्याची सवय ना.
काय हे काय करते? थांब.
ते नख त्याचे धारदार करत असतील ना काय. <laughs> आणि टॉम का, टॉम आहे ना माझ्यापाशी कधी जवळ येत नाही. त्याच्या आईने ना टॉमला आणि जेरीला असं सांगून ठेवलं आहे की माझ्याजवळ यायचं नाही. त्याच्यामुळे हे दोघं टॉम आणि जेरी माझ्याजवळ कधीच येत नाही. आज खूप म्हटली की तू टॉम आणि जेरीला का घेत नाही, जसं ह्या बछड्याला घेते तर बछड्या पहिल्यापासून माझ्याबरोबर म्हणजे माझ्याकडे येतोच, तसा हा टॉम आणि जेरी माझ्याजवळ अजिबात येत नाही. ते लांबूनच गोड आहे माझ्याशी. चला मग आजचा या व्लॉग तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. इतकी छान छान वाटलं ना, माझं तर मन इतकं प्रसन्न झालं आहे. यांनी इतकी सुंदर दोघींनी पिंड केली आणि इतकं छान, अरे वा, काहीतरी वेळेचा त्यांनी मस्त वापर केलेला आहे. आणि उद्या सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपला योग इकडं बघा, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपलं योगाचं जेवढं जेवढं शिकवलं आहे तेवढं तेवढं तुम्ही करायचं आहे. तर चला बाय बाय करा सगळ्यांनी.
Bye bye.
असं करा, तोंड दाखवा, तोंड दाखवा. Bye bye.
Bye.